श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत, ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो अशोक सखारामजी कदम, नांदेड येथील दादांचा आहे. बघा, दादा सांगतात की अनुभव सांगण्याचं तात्पर्य म्हणजे या वयामध्ये सुद्धा स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं, हे फक्त स्वामींच्या सेवेने झालेलं आहे. आणि ही सेवा करताना जे ते अजिबात मी फळाची अपेक्षा केली नव्हती. म्हणजे बरेच वर्ष जे आहे ते नुसतं महाराजांचं नामस्मरण होतं आणि नामस्मरण पण असं त्यासाठी काही अपेक्षा किंवा काहीच गोष्ट नव्हतं, फक्त आता महाराजांचं नामस्मरण घ्यायचं आणि त्यातून मला एक प्रकारचे ते समाधान मिळायचं. असंच मी जे नामस्मरण चालू होतं आणि त्या नामस्मरणामधून जे आहे ते मला एवढं मोठं फळ मिळालं, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा अनुभव मी शेअर करत आहे. तर बघा, दादा सांगतात की मी जवळपास गेल्या 2 वर्षापासून स्वामी महाराजांच्या सेवेत रुजू झालो होतो आणि स्वामींचं या अगोदर मला काही माहिती नव्हतं की स्वामी कसे आहेत, काय नाही, यांची सेवा काय करायची. फक्त त्यांचं नामस्मरण एवढंच माहिती होतं आणि ते सुद्धा मी सतत जपण्याचा प्रयत्न करायचो, जसा वेळ भेटेल तसं, कारण नोकरीमुळे जेव्हा वेळ भेटेल, ज्या वेळा मनात येईल त्यावेळा मला स्वामींचं नामस्मरण हे करायला आवडत होतं. आता ते करण्यामागचं कारण म्हणजे जे काय ते स्वामींचं नामस्मरण ज्या ज्या वेळा मी करत होतो त्यावेळा मनाला एक प्रकारचं समाधान लाभायचं, शांतता वाटायचं. त्यामुळे मी ही जी आहे ती सेवा करायला लागलो होतो. आणि हे करताना अजिबात मनामध्ये जे आहे ते कोणत्याच फळाची अपेक्षा नव्हती की महाराजांनी माझं हे काम पूर्ण करावं किंवा या संकटातून बाहेर काढावं, असं काहीच नव्हतं. जसं चालू आहे तसं चालू द्यायचं आणि महाराजांचं नामस्मरण करायचं, हे एकच माझं जे आहे ते रुटीन चालू राहायचं. आणि मी जे आहे ते विद्यापीठामध्ये कामाला सुद्धा होतो. बघा, ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीची अपेक्षा करत नाही आणि परिपूर्णपणे आपलं नित्यनियमाने जे ते सेवा करत असतो त्यावेळेला भगवंताला सुद्धा आपल्याला जे ते वेगवेगळ्या संधी जे आहे ते आपल्यासमोर आणून ठेवाव्याच लागतात आणि त्याचं जे आहे ते फळ दुप्पटी स्वरूपामध्ये आपल्याला द्यावंच लागतं. हेच माझ्या बाबतीत घडलं, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर दादा सांगतात की अचानक एक दिवस असं झालं होतं की योगायोगाने जे ते विद्यापीठामध्ये क्लास 1 ऑफिसर अधिकाऱ्यांची जी ते जागा असते ती निघाली होती, त्याच्या जे ते जाहिराती आल्या होत्या आणि नेमकी ती माझ्या वाचनात आली होती. आता सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर त्या जागेसाठी जी काही लागणारी पात्रता होती ती सगळी माझ्याकडे होती. त्यामुळे मनातून खूप आनंद झाला आणि एक कुठेतरी असं वाटलं की आपण ही जाहिरात भरायला पाहिजे, म्हणजे आपण यासाठी अर्ज भरायलाच पाहिजे, बाकी पुढं स्वामी महाराज बघूनच घेतील असं सहज जे ते मनातून निघून गेलं. आणि लगेच मी त्या जागेचा अर्ज सुद्धा भरून घेतला आणि त्यावेळेला सुद्धा जे ते सगळ्यात पहिले माझ्या मुखामध्ये होतं ते म्हणजे स्वामी महाराजांचंच नाव. स्वामींचं नाव घेऊन जे ते अर्ज भरून घेतला. त्यानंतर जे ते असं वाटलं की चला दिंडोरीला जाऊन एकदा परमपूज्य गुरुमाऊलींकडे सुद्धा आपण ही इच्छा व्यक्त करूया आणि त्यांना सुद्धा आपण एकदा विचारून बघूया की मी जे काही निर्णय घेतला किंवा जी काही इच्छा व्यक्त केली ती बरोबर आहे का, असं म्हणून आम्ही दोघंसुद्धा तिथे दिंडोरीला गेलो. बघा, दिंडोरी गेल्यानंतर जे आहे ते तिथे आम्ही गुरुमाऊलींकडे जे आहे ती ही इच्छा व्यक्त केली आणि त्यांनासुद्धा सांगितलं की आम्ही असं असं केलं आहे. आता माहिती नाही की आमचं वय जे आहे यानुसार किंवा या वेळेनुसार मी जे करतो योग्य आहे की नाही, तर तुम्हीच थोडंसं सांगा. जर तुम्ही सांगितलं तर आम्हाला अजून समाधान वाटेल, असं जे आहे ते मी तिथे बोललो. आता तिथे बोलल्यानंतर बघा, गुरुमाऊलींनी लगेच दुसऱ्या क्षणी जे आहे ते निर्णय देऊन टाकला. गुरुमाऊली लगेच म्हणाले की तुम्ही एका महिन्यामध्ये पेढे घेऊन याल. म्हणजे लगेच त्यांनी जे ते आशीर्वादही दिला आणि आम्हाला जसं काही ते रिझल्टसुद्धा तिथे सांगून दिला. मनातून खूप आनंद झाला. तसंच मग माऊलींचे जे ते आभार मानले, स्वामींचे आभार मानले आणि घरी आल्यानंतर आम्ही दोघा पती पत्नीने ज्या काही माऊलींनी सेवा दिल्या होत्या ते खूप मनोभावे करायला चालू केलं होतं. परंतु नुसती सेवा करूनच गोष्टी होणार नव्हत्या, त्यासोबत अभ्यासही गरजेचा होता, कारण आता एवढ्या वर्षाचा गॅप होता, त्यामुळे ती सुद्धा एक मोठी स्पर्धाच होती माझ्याकडे. परंतु ज्यावेळेला स्वामी माऊलींचा आशीर्वाद सोबत असेल तर जे आहे ते काहीच अशक्य नसते, याची परत एकदा प्रचिती झाली. बघा, सेवा या दोघांच्याही सोबतच चालू होतात सतत, पूर्ण श्रद्धा आणि श्रद्धेभावनेने. त्याचबरोबर जे आहे ते परीक्षेची तयारीसुद्धा माझी त्याच जोरात चालू होती. आणि असं करत करत एकदा जे आहे ते परीक्षेचा दिवससुद्धा आला. परीक्षा ह्या जरा स्पर्धात्मक होत्या, कारण कठीण पण होतं. अर्जाची त्यामध्ये छाननी करणे, लेखी परीक्षा, तोंडी मुलाखत इत्यादी सर्व ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यावेळा माझ्यासाठी तरी खूप स्पर्धात्मक होत्या. परंतु या सगळ्यामध्ये जे आहे की जसं काय नेहमीच माझ्यासोबत जे होते ते म्हणजे आपले स्वामी महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली, कारण प्रत्येक वेळा मी त्यांचं स्मरण करायचो आणि कार्याला चालू करून द्यायचो. मग अशाच परीक्षासुद्धा दिल्या आणि त्याचा बघा रिझल्ट पण खूप छान आला. त्या परीक्षेमध्ये यशसुद्धा मला मिळाले आहे. आणि बघा, वयाच्या जे ते 39व्या वर्षी मी क्लास 1 अधिकारी होऊ शकलो आणि हे स्वप्नात अधिक वाटलं नव्हतं की मी असं काही होईल, परंतु ते झालं ते फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे, गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे जे आहे ते मी आज या पदावर आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ज्या वेळेला आपण एखादे कार्य करताना अनन्य भावाने स्वामींना शरण जातो किंवा कोणत्याही फळाची अपेक्षा न करता त्यापर्यंत आपण पोहोचतो, तर आपल्याला स्वामी पदरामध्ये खूप मोठे जे आहे ते आपल्याला अपेक्षेपेक्षा सुद्धा खूप मोठं जे आहे ते आपल्या पदरात पाडतात. हे परत परत सिद्ध होतं अनुभवातून. ज्या काही सेवा केल्या त्यासुद्धा मनोभावे केल्या, परंतु त्या अगोदरची जी काही सेवा होती कदाचित स्वामींना त्याचंच मला जे फळ आहे ते आणून द्यायचं होतं, म्हणून ती जाहिरात माझ्यासमोर येणे, त्यानंतर गुरुमाऊलींचा आशीर्वाद मिळणे, हे सगळ्या जे ते योगायोगाच्या गोष्टी नाही येत नुसत्या. कुठंतरी माऊलींच्या मनात होतं, स्वामींच्या मनात होतं, ते घडवून आणलं. आणि बघा, आजच्या जे ते विद्यापीठामध्ये मी क्लास 1 अधिकारी म्हणून कामाला रुजू आहे आणि सगळं अगदी सुरळीत आहे. तेव्हा सुद्धा मी काहीच मागितलेलं नव्हतं.
आणि त्यानंतर सुद्धा जे की न मागता बऱ्याचशा गोष्टी मिळत गेल्या. फक्त जे काही ठेवलं ते म्हणजे नित्यसेवा, स्वामींचे जे ते नामस्मरण यावरच भर दिला आणि खूप मोठ्या गोष्टीतून आहे ते महाराजांनी प्रत्येक वेळा जे ते वाचवलेलं आहे. त्यातल्या त्यात हा अनुभव मला खूप जे ते महत्त्वाचा वाटला, कारण बऱ्याच वेळा जे ते अशी परिस्थिती येते की काय करावं काय नाही, कुठं जावं काही सुचत नाही. अशा वेळा आपण जे ते संभ्रमात असतो. तर अशा वेळा काही न करता तुम्ही फक्त महाराजांचं नाव घेऊन बघा, स्वामींचं नाम घेऊन बघा. या षडाक्षरी मंत्रामध्ये खूप काही जे ते ताकद आहे आणि बाकी राहिलेल्या गोष्टी तर गुरुमाऊली स्वतःच करून घेतात, स्वामी महाराज स्वतःच करून घेतात. ते प्रत्येकाला जे ते सेवेकरांना अनुभव येतोच. गरज असते ती म्हणजे आपल्या नित्यसेवेची, पूर्ण विश्वासाची आणि त्याचबरोबर मेहनतीची सुद्धा. कारण आपण नुसतंच सेवा करून कामं होत नाहीत किंवा माऊलींनी आपल्याला आशीर्वाद दिला आपलं सगळं चांगलं होईल असं नसतं. तिथे आपल्याला जे ते मेहनतसुद्धा घेणं जरुरीचे असते आणि ही मेहनत घेतल्यानंतर मेहनतीला जो काही यश द्यायचं काम असतं ते मात्र स्वामींच्यावर सोडून द्यायचं. ते बरोबर वेळ आली की आपल्याला सगळ्याच गोष्टी देतात. हे तुम्हाला सांगण्या जे आहे ते तात्पर्य आहे. तर तुम्हाला जर अनुभव खरंच आवडत असतील आणि हा अनुभव खरंच खूप सुंदर होता, कारण जे आहे ते त्यांची दादांची जी ती तळमळ होती ती तळमळ स्वामींपर्यंत पोहोचली आणि अजिबात त्यांनी काहीच नाही मागितले तर महाराजांनी बघा त्यांना किती मोठी गोष्ट जी आहे ती देऊन दिली. असा इतरांच्या बाबतीत सुद्धा प्रत्येक वेळा घडो, त्यांना सुद्धा असं काहीतरी स्वामींचा मार्ग कळून त्यांच्यापर्यंत सुद्धा या सेवा जावं यासाठीच हा आपला छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येकाचे जे आहे ते खूप छान तुम्ही सगळेजण प्रतिसाद देतात, त्यासाठी सुद्धा मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.